नमस्कार, ISHTATVA FOUNDATION मध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. परत गेल्या 5 वर्षापासून आपण मायेची उब हा थंडीच्या दिवसांमधला एक उपक्रम आपण राबवतो, ज्याच्यामध्ये गरम कपडे, अंथरूण पांघरूण किंवा रेग्युलर कपडे आपण वाटप करतो, जेणेकरून आपले जे समाज बांधव आहेत, ज्यांना रस्त्यावर राहतात, बेघर आहेत, अशा व्यक्तींना मायेची उब म्हणजे कपड्यांची उब देऊन आपण त्याला समाधान म्हणून आपण ते करत असतो. आणि हे करत असताना माझ्यासारख्या विचारांचे लोक मी शोधत असतो आणि त्यात एक व्यक्ती ह्याच वर्षी मला भेटल्या, ते म्हणजे निलेशजी कापरे. त्यांनी 2016 पासून असेच उपक्रम स्वतः करतायत. मी छोटे छोटे सहकार्य घ्यायचं आणि स्वतःचं योगदान पण त्याच्यात टाकायचं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपक्रम हा अगदी आदिवासी भागात, दुर्गम भागात त्यांनी नेऊन पोच केलेला आहे आणि एक समाधान मिळवलेलं आहे. तर त्यांचं जे काही कार्य आहे आपल्याला समजून घ्यायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. मी विनंती करेल निलेशजींना की त्यांचं कार्य, त्यांचं काम त्यांनी त्यांच्या मुखातून आम्हाला सांगावं, जेणेकरून कळेल की कशा पद्धतीने काम केलं जातं. निलेशजी.
नमस्कार. सगळ्यात आधी महाले गुरुजींचं खूप आभार मानतो की त्यांनी मला आज संधी दिली. आमच्या ISHTATVA FOUNDATION बरोबर मी घासातला घास दिवाळीतला एक उपक्रम केला होता. तसं दरवर्षी दिवाळीत मी कपडे वाटप आणि छोटंसं खाऊ वाटप करतच असतो. हे मी जसं यांनी सांगितलं, 9 वर्ष झालीत मी हा उपक्रम करत आहे. आणि यांच्यासोबत मला जसं या दिवाळीतला उपक्रम मी दरवेळेस खेड्यापाड्यावर किंवा माझ्या गावाकडे करत असायचो, पण या वर्षी तो मी पुण्यामध्येच, पुण्याच्या जवळपासचे जे पाडे आहेत, आदिवासी पाड्यांवर तो कार्यक्रम करण्यात आला. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान ISHTATVA FOUNDATION आणि महाले गुरुजी यांचं होतं. वर्षी वाटत होतं की हा माझा प्रोग्राम कॅन्सल करावा लागतो किंवा काय जरा, पण यांच्या सोबतीमुळे मला तो कार्यक्रम करणं खरंच सहज आणि सोपं झालं. त्यामुळे माझा जो एवढ्या वर्षाचा कार्यक्रम आहे तो खंड न पडता तो कंटिन्यू राहिला. आणि त्याचबरोबर मला अजून प्रेरणा मिळाली की जे कपडे वाटप आहे ते आपण थंडीमध्ये सुद्धा करू शकतो. तर त्यासाठीच जुने मित्रपरिवारामधले आहेत, त्यांनी स्वतःहूनच फोन करून कळवलं की अरे असे असे कपडे जमले, तर तू यावर्षी प्रोग्राम नाही करणार आहेत का? असे छोटंसं कलेक्शन झालंय, तर आम्ही असं ठरवलंय की लोकांपर्यंत चादरी आणि कपडे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात यावे. जसं की सांता क्लॉज असतो, लोक ती लाल टोपी घेतात, तर वैयक्तिक असं वाटतं की ती लाल टोपी घेण्याऐवजी तुम्ही जर कोणाला कानटोपी दिली तर ती या थंडीमध्ये नक्कीच त्यांना उपयोगी पडेल.
मायेची उब म्हणून हा ईशतत्व सोबत आम्ही एक छोटासा कार्यक्रम राबवणार आहोत आणि मला नक्कीच असं वाटतं की सर्वांनी या कार्यक्रमात आमच्या सोबत जुडावं, त्यांना जे काय होईल तेवढं योगदान द्यावं. ते आम्हाला कपडे डोनेट करू शकतात किंवा फंडही देऊ शकतात, जेणेकरून आम्ही मार्केटमधून चादरी आणि असे कपडे, कानटोप्या विकत घेऊन ते गरजू लोकांपर्यंत पोहोचू.
धन्यवाद निलेशजी. तर त्यांचा हा खटाटोप आपल्याला सोबत येऊन तुम्ही सुद्धा आमच्या सोबत या, जसं त्यांनीही आव्हान केलं तसं मीही करतो की तुम्हाला गरम कपडे, अंथरूण पांघरून, रेग्युलर कपडे जे काय असतील शक्य होईल तेवढे तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. ते जर देता आलं नाही, शक्य नसेल, आर्थिक मदत करा. 120 रुपयाला आपण एक ब्लँकेट बघितलेली आहे कमीत कमी आणि रुपयात चांगल्या क्वालिटीची, तर ती आपण खरेदी करू. तुम्ही 1, 2, 5, 10, 50 जे काही तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्ही डोनेशन देऊ शकतात आणि त्याच्यातून आपल्याला हा उपक्रम करता येईल. आणि ते पोहोचवतानाचाही मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेईल, पोहोचवेल. आणि व्हिडिओ जरी मी काढतोय आणि पाठवतोय तर हा दिखाव्यासाठी नाहीये, तर हा दाखवण्यासाठी आहे की तुम्ही जे काही आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला योगदान देताय ते खरंच गरजूंपर्यंत पोहोचतंय की नाही, यासाठी हा माझा सगळा खटाटोप आहे. रोज अन्नदानाचे रील असतात, ह्या कशासाठी? रोज जे आपण जेवतो तेच आहे, मग हे रोज रोज का ह्या रील? तर जो कोणी अन्नदाता आहे त्या दिवसाचा त्यांना कळावं की आज आपल्या अन्नदानामध्ये काय काय मेनू आहे आणि ते अन्नदान ज्या व्यक्तींना होते ती व्यक्ती खाऊन समाधानी आहे किंवा नाही, त्यांना आवडते की नाही, एवढ्यासाठी माझा खटाटोप आहे. किंवा गैरसमज नसावा आणि जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही आम्हाला मदत कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.